श्री गणेशाय नमः. श्री गुरुचरणारविंदाभ्यां नमः. अथ श्री गणपती स्तोत्र प्रारंभ. जयजयाजी गणपती, मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज पार. तुझे नाम मंगलमूर्ती, तुझ इंद्र चंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजिती, अव्यया ध्याती नित्यकाळी. तुझे नाव विनायक, गजवदना तू मंगलदायक, सकल विघ्ने कलिमलदाहक, नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणांचा अंकित, तव चरणा माझी प्रणिपात. देवाधी देवा तू एकदंत, परिसे विज्ञापना एक माझी. माझा लडिवाळ तूच करणे, सर्वांपरी तू मज सांभाळणे, संकटा माझारी रक्षणे, सर्व करणे तुझ स्वामी. गौरी पुत्रा तू गणपती, परिसावी सेवकाची विनंती, मी तुमचा अनन्यार्थी, रक्षणे सर्वेथेची स्वामिया. तूच माझा बाप माय, तूच माझा देवराय, तूच माझी करिसी सोय. अनाथनाथा गणपती, गजवदना श्री लंबोदरा, सिद्धिविनायका भालचंद्रा, हेरंबा हे शिवपुत्रा, विघ्नेश्वरा अनाथबंधू, भक्तपालका करी करुणा, वरदमूर्ती गजानना, परशुहस्ता सिंदूरवर्णा, विघ्ननाशना मंगलमूर्ती, विश्ववंदना विघ्नेश्वरा, मंगलाधीशा परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा, दीनबंधू नाम तुझे. नमन माझे श्रीगणनाथा, नमन माझे विघ्नहर्त्या, नमन माझे एकदंता, दीनबंधू नमन माझे. नमन माझे शंभूतनया, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया, तुझ स्वामिया नमन माझे. नमन माझे देवराया, नमन माझे गौरीतनया, भालचंद्रा मोरया, तुझे चरणी नमन माझे. नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझी आदर्शनाची आशा मनी उपजली. मी मूढ केवळ अज्ञान, ध्यानी तुझे सदाचरण, लंबोदरा मज देई दर्शन. कृपा करी जगदीशा, मतिमंद मी बालक, तूची सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होसी. मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जडावे तुझिया नामी. अनन्य शरण तुझला मी, दर्शन देई कृपाळुवा. हे गणपती स्तोत्र जो करी पठण, त्यासी स्वामी देईल अपार धन. विद्यासिद्धीचे अगाध ज्ञान, सिंदूर बदन देईल पै. त्यासी पिशाच भूत प्रेत न बाधिती कदा काळात. स्वामीची पूजा करुनी यथास्थित, स्तुतिस्तोत्र हे जपावे. होईल सिद्धी षण्मास जपता, नव्हे कदाही असत्यवार्ता. गणपतीचरणी माथा दिवाकरे ठेविला. इति श्री गणपती स्तोत्रं संपूर्णं. श्री गजाननार्पणमस्तु. मंगलमूर्ती मोरया.